मित्रांनो, महायुतीला काल दोन वर्ष झाले सत्तेमध्ये येऊन. हम्म असं ऍक्च्युली ज्या पद्धतीने सेलिब्रेशन होईल असं वाटलं होतं, म्हणजे निवडणुकीच्या आधी प्रचंड जाहिराती वगैरे दिल्या गेल्या आणि एक असा महोत्सव साजरा केला गेला युतीच्या शासनाचा, त्या तुलनेमध्ये काल पुरवण्या वगैरे आल्या, काही वर्तमानपत्रांनी पुरवण्या वगैरे दिल्या, पण एकूण जो एक जल्लोष दोन वर्ष पूर्ण झाल्याचा जो दिसायला पाहिजे होता तो नाही दिसला, तो नाही दिसला. एकतर मला असं वाटतं की अख्खा दिवस लोकांचा त्या क्रिकेट मॅचच्या टी ट्वेंटीच्या अंतिम लढतीकडेच लक्ष होतं, त्यामुळे दुसऱ्या कुठल्या विषयात त्यांना स्वारस्यच नव्हतं आणि टी व्ही चॅनल्सही त्याच्यावर फोकस झालेले होते. पण खुद्द महायुतीचे जे मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी आपापल्या विधानसभा लोकसभा क्षेत्रात किंवा ते ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तिथे काहीतरी दोन वर्ष पूर्ण झाली याचा आनंद व्यक्त करावा अशी अपेक्षा होत आहे, ती पूर्ण नाही झाली. का नाही झाली? याचं कारण असं दिसतंय की अजून लोकसभा निवडणुकीतल्या करुण दारुण मी म्हणतो, करुण पण म्हणता येईल, करुण प्रभावाच्या याच्या पराभवाच्या प्रभावातून अजून महायुती बाहेर नाही पडली. अजूनही महायुती असं जोरदार कुठेतरी धक्का बसल्यानंतर मस्तक सुन्न बधीर होतं, तसं महायुतीचं मस्तक हे त्या लोकसभेच्या तडाख्यामुळे अजून सुन्न बधीर झालं आहे. एकीकडे ते भाषा करतायत की आता आम्ही अर्थसंकल्प त्यांनी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केला, परंतु आत्मविश्वासाचा अभाव दिसतोय मला. आत्मविश्वास नसला की मग जोश जल्लोष हा देखील साहजिकच फिका पडतो. असा विचार केला तर उद्धव ठाकरेंची पहिली अडीच वर्ष आणि यांची दोन वर्ष यांची तुलना केली तर निश्चितपणे कबूल करावं लागेल की या दोन वर्षांमध्ये सरकार ॲक्टिव्ह दिसलं, सरकार ॲक्टिव्ह दिसलं. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळात फेसबुक लाईव्हच होतं, बाकी सगळं डेड होतं. एक तर करोनामुळे पूर्ण वाट लागली होती, दुसरं ते स्वतःच इतके आजारी होते की कुठल्याही क्षणी काही होईल अशी भीतीची छाया खुद्द त्यांच्या कुटुंबावर आणि साऱ्या महाराष्ट्रावर, शिवसेनेच्या लोकांवर पण होती की हे काही खरं नाही.
ज्या प्रकारचं अपंगता त्यांना आली होती, पूर्णपणे बॉडी ही निष्क्रिय झालेली होती, निष्प्राण होता होता ते वाचले होते अक्षरशः. पण त्यामुळे त्यांच्या हातून काही झालं नाही. त्यांच्या नावाखाली भ्रष्टाचार खूप झाला, जिथे ज्याला हात मारता आला तो हात मारत राहिला. एकूण चित्र निराशाजनक होतं. त्या तुलनेमध्ये महायुतीची ही दोन वर्ष तशी ॲक्टिव्ह गेली. काही ना काही चांगल्या गोष्टी घडत राहिल्या. हे सगळे नेते महायुतीचे आहेत ते कुठेतरी मुखर राहिले, बोलत राहिले, लोकांशी संवादात राहिले, संपर्कात राहिले, त्यांचे दौरे होत राहिले. विरोधी पक्ष खरं म्हणजे हे लोकसभेचं जर टॉनिक त्यांना मिळालं नसतं, व्हिटॅमिन, तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जवळजवळ नामशेष होईल अशीच लक्षणं दिसत होती. खरं म्हणजे झाला हा पराभव, मी नाही असं म्हणणार की तो महायुतीचा पराभव झाला. आता त्याच्यामध्ये कसं आहे की मी जर असं म्हटलं की हा पराभव हा मोदींचा आहे, तर विरोधी पक्षाचे महाआघाडीचे लोक म्हणतील की असं कसं म्हणताय तुम्ही, मग मध्य प्रदेशमध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा आल्या, इतर अनेक राज्यांमध्ये मोदींच्या प्रभावाखाली मोठ्या प्रमाणावर जागा आल्या, फक्त उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र अशाच काही राज्यांमध्ये मोदींची मात्रा, मोदींची जादू चालली नाही. तर याचा अर्थ असा की मोदींच्या जादूपलीकडे जाऊन स्थानिक जी सरकार होती त्यांचं अपयश लोकांसमोर अधोरेखित केलं गेलं आणि त्याच्यामुळे हा पराभव झाला, हा मोदींमुळे नाही झाला. मला स्वतःला असं वाटतं की मोदींचं जे चुकलं त्याचा परिणाम थोड्याशा काठावर जी राज्य होती त्याच्यात झाला, त्यातलं एक महाराष्ट्र होतं. आता मुसलमान सगळे विरोधात गेले, त्याला काही शिंदे फडणवीस जबाबदार नाही. कृषी कायद्यांमुळे शेतकरी विरोधात गेले, त्यालाही हे जबाबदार शिंदे फडणवीस नाहीत. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर नीट परीक्षापासून, आता ती राज्यांकडे सोपवणार आहेत, नीट परीक्षेपासून गोंधळ झाले, त्याला काही महाराष्ट्र सरकार जबाबदार नाही. किंवा ज्या ज्या मुद्द्यांवर किंवा ईडी आणि याच्या कारवाया झाल्या, अगदी ते सुद्धा धरू आपण, त्याला काही महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले नेते जबाबदार नाही. हे सगळं अमित शहा आणि मोदींनी केलं, त्यामुळे त्याचे फटके महाराष्ट्रातल्या सरकारला बसले, कारण ईडीचा आणि याचा वापर दिल्ली खालोखाल महाराष्ट्रात केला गेला. महाराष्ट्रामधल्या अनेक लोकांना धमकावून इकडे आणलं गेलं. अनेकांचे गौप्यस्फोट तुमच्या भाजपाच्या नेत्यांनीच केले. मग मोहित कंबोज असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा किरीट सोमय्या असो, या सगळ्यांनी जे गौप्यस्फोट, आणि स्वतः पंतप्रधान मोदी असो ज्यांनी पंच्याहत्तर हजार करोडचा घोटाळा सिंचन आणि याच्यात झाला म्हणून आरोप केला आणि नंतर अजितदादांना घेतलं, हे सगळे आरोप करणारे, ईडी वापरणारे वापरणारे केंद्र सरकार होतं. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने इकॉनॉमिक ऑफेन्स विंगचा कुठे दुरुपयोग केला किंवा त्यांच्या हातात जे कायदे आहेत त्यांचा दुरुपयोग करून विरोधकांना कुठेतरी त्रास दिला, छळ केला, छळ केला, छळ, असं दृश्य नव्हतं. पण त्याचमुळे मी जे विधान करतो की हा फटका मुख्यतः मोदी शहांच्या धोरणाचा महाराष्ट्रात बसला आणि महाराष्ट्राची एक मतदारांची मानसिकता ही मराठा आणि ओबीसी, धनगर, आदिवासी, दलित यांची पण, दलितांची तर बिघडवली ती मोदी आणि शहांनीच बिघडवली. चारशे पार चारशे पार केल्यामुळे संविधान बदलणार हे जे नॅरेटिव्ह आहे ते काही महाराष्ट्राचं नव्हतं. महाराष्ट्र थोडंच घटना बदलणार आहे. घटना बदलाचा मुद्दा चारशे पारचा यांनीच मांडला होता आणि त्यांच्याच लोकांनी सांगितलं की चारशे पार झालो की आम्ही घटना बदलू. त्यांच्यातही मूर्ख काही कमी नाही आहेत अखिल भारतीय पातळीवर. तर त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही तुलना करून बघा तुमच्या मनाशी, पण महायुतीची ही दोन वर्ष ही कमी क्लेशकारक, मी जरा थोडं सावधपणे बोलतो, कमी क्लेशकारक आणि कमी उपद्रवकारक अशी झाली. म्हणजे लोकांच्या मनात राग यावा, गुस्सा यावा असं खूप काही जे घडलं ना ते मोदी आणि शहांबाबत घडलं. तो राग काढला त्याने, तो महाराष्ट्रात जास्त निघाला. हेही खरं. महाराष्ट्रामध्येही मराठा आणि या आरक्षण मुद्द्यावर जर कुठे अडचण महाराष्ट्राच्या महायुतीची झाली असेल तर ती याच्यावर झाली, आरक्षणाच्या मुद्द्यावर. पण बाकी मला महायुतीचं राज्य हे अगदी सर्वेत्र सुखिनः संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख आपनुयात असं जरी झालं नाही तरी समाधानकारक झालं. म्हणजे नाही, मी काठावर पास म्हणणार नाही, डिस्टिंक्शन मार्कही देणार नाही, पण आधीचं सरकार काठावर नापास झालं होतं. कोणाचं? उद्धवचं. त्या तुलनेत हे पन्नास टक्के यांना गुण मी देईन. त्यामुळे महायुतीने थोडंसं उत्साह दाखवायला हरकत नव्हता. ज्या नामोहरम पद्धतीने आणि ज्या एक ट्यून डाऊन अशा पद्धतीने त्यांचे दोन वर्ष त्यांनी साजरी केली, त्यामुळे महाआघाडीला आणखी जोर चढला असेल की अरे झाले डिमोरलाइज, यांची हिंमत खचली. हा सेन्स निर्माण महायुतीने होऊ द्यायला नको. आणि तो जर निवडून येणार आम्ही असा आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर फडणवीसांनी यापुढे शिंदेंच्या खोड्या काढणं थांबवलं पाहिजे. शिंदेच आमचे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, आमचं नेतृत्व हे निसंदिग्धपणे जाहीर केलं पाहिजे. नाहीतर शिंदे देखील साशंक राहतील, संभ्रमात राहतील, त्यांचे कार्यकर्ते संभ्रमात राहतील. अजितदादांबद्दल बीजेपीचे लोक तर विरोधात गेलेच आहेत, अजितदादांचे लोक आता बीजेपीच्या विरोधात जायला लागलेत, अजितदादांचा पक्ष फुटायच्या मार्गावर आहे. पण फडणवीसांनी आता निदान शिंद्यांना असुरक्षित करू नये तर महायुतीचे ही दोन वर्ष सार्थकी लागेल लागली असं मी म्हणेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.